भारतीय लोकांची आहे, एकनाथ शिंदेची नाही आहे. तो गुवाहाटीला गेला होता पळून. गुवाहाटी माहिती आहे ना, पन्नास खोके बिलकुल ओके. जेव्हा तो गोजरीत पडला होता, जेव्हा शिवसेना पैदा झाला तो बाळासाहेबांचे बाप ने पैदा केला.
भाजप आता त्यांचं राज्य आहे, ते काही करू शकतात. ते उलटा पालटा कुठे पण काही करू शकतात, पण आमच्या साहेबांनी केलंय ते खरं आहे सगळं.
आता आम्ही बोललो ना, आमच्या पोलीस पण येतील. काय बोलते त्याला स्वतःला लाज वाटायला पाहिजे तेवढा.
एकंदरीतच या ठिकाणी अनेक महिला इथे बसलेल्या आहेत. अगदी पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांचा जो आपण पाहिला तर आकडा कमी दिसतोय, मात्र त्यांच्याशी देखील त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. इथे काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलूया. कुठून आला तुम्ही, काय सांगणार?
आम्ही दादर
आम्ही दादर दादर इथूनच आलेलो आहे.
इथले मूळचे इथलेच आहात तुम्ही?
हो, आम्ही दादरकरच आहे. प्रभादेवी.
काय मग काय वातावरण आहे दादरमध्ये? काय
दादरमध्ये एकदम वातावरण चांगलं आहे आणि इकडची सर्वजण मशालीच्या पाठिंबा मशालीला पाठिंबा देत आहेत.
का मशालीलाच का आपण पाहिलं तर भाजपकडून असेल किंवा शिंदेकडून जे आहे विकास कामं समोर ठेवली जात आहेत.
कुठला शिंदे, कुठला शिंदे, कोण आणलं शिंद्याला?
खरी शिवसेना त्यांच्याकडे आहे आता.
कोण म्हणते कोण म्हणते
तो अमित शहाचा आहे, भारतीय लोकांची आहे, एकनाथ शिंदेची नाही आहे. तो गुवाहाटीला गेला होता पळून. गुवाहाटी माहिती आहे ना, पन्नास खोके बिलकुल ओके. तो जाग्यावर हात फिरत राहतोय.
धनुष्यबाण त्यांच्याकडे आहे, शिवसेना नाव त्यांच्याकडे आहे, चाळीस आमदार आता.
तुम्हाला पटतंय काय? धनुष्यबाण त्याचा आहे, तुम्हाला पटतंय हे सांगा मला. मी तर मान्य नाही करत. त्याच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे. ऐकलं काय? जेव्हा तो गोजरीत पडला होता, जेव्हा शिवसेना पैदा झाला तो बाळासाहेबांचे बाप ने पैदा केला. हे हे कुठला होता चिनपट?
एकंदरीत आपण पाहिलं तर विकासाचे मुद्दे जे आहे ते महायुतीकडून ठेवले जात आहेत. कोस्टल रोड, अटल सेतू असेल किंवा
बँक बॅलन्स ना त्याच्याकडे, तर नोटा छापत मशीन त्याच्याकडेच आहे.
आमच्या साहेबांनी केलेलं आहे.
सर्व
हे
कोस्टल रोड, अटल सेतू महायुतीकडून आम्ही केले असं सांगण्यात होते. जे असतात नियमावली असेल किंवा जे एकंदरीत आपण पाहिलं तर कुठून केंद्राकडून जे आहे अनेक आपण पाहिलं तर पेपर वर्क्स असतात ते देखील क्लिअर केलेलं आहे असं भाजपकडून सांगण्यात येत आहे.
ते भाजपला काय बोलले तो?
तर
भाजप आता त्यांचं राज्य आहे, ते काही करू शकतात. ते उलटा पालटा कुठे पण काही करू शकतात, पण आमच्या साहेबांनी केलंय ते खरं आहे सगळं.
आता आम्ही बोललो ना, आमच्या पोलीस पण येतील. ऐकलं का? आम्ही बोलून गेलो, आमच्या घरी पोलीस पण येतील, चार गुंडे येतील आमच्या घरी.
जे पण जे पण उद्धव साहेबांनी जे प्रोजेक्ट केलं होतं ना, तेच त्यांनी पुढे नेलं आणि श्रेय त्यांनीच घेतलं, पण खरं ते काम आमच्या साहेबांनीच केलेलं आहे. आणि वीस वर्षानंतर दोघे बंधू एकत्र येतात, त्यामुळे मुंबईकरांना सर्वांना खूप आनंद झालेला आहे.
मराठीचा मुद्दा असेल, मराठी अस्मितेचा मुद्दा असेल, फक्त ठाकरेंनीच काय त्याचं जे आहे कंत्राट घेतलेलं नाही, ठेका घेतलेला नाही, आम्ही देखील मराठी माणसांच्या पाठीशी उभे आहोत असं महायुतीकडून सांगण्यात येत आहे. मग एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, वारंवार मराठी भाषेला आपण पाहिलं तर अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला, यावरून जे आहे ते मुद्दे उपस्थित करतायत आणि मराठी माणसांच्या हितासाठी आम्ही देखील तितकेच तत्पर आहोत, काम करतायत असं ते म्हणतात.
मग मराठी माणूस बाहेर फेकला गेला बोलतायत, फेकला, मग यांचंच सरकार आहे ना. मराठी माणूस बाहेर फेकला गेला म्हणतायत, मग सर्व प्रोजेक्ट रखडले ते हे रखडले ते, मग सरकार यांचं आहे ना. हा, सर्व बीडीडी चाळ वगैरे सर्व सगळे हे आदित्य साहेब, उद्धव साहेब जेव्हा हे ग- मुख्यमंत्री होतं तेव्हाच ते प्रोजेक्ट त्यांनी केलं ना.
अडीच वर्ष काय झोपा काढला काय म्हणतोय? अरे करोना आला तर तुम्हाला वाचू नाही तो, ते तर तुम्ही शरम ठेवा. मोदी आला का बाहेर? मोदी पण घरातच पडून होता ना. काय बोलते त्याला स्वतःला लाज वाटायला पाहिजे तेवढा.